मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांना नुकताच राज्यमंत्रीपदाचा दर्जा प्राप्त झाला आहे. पाठीमागील झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांच्याच उमेदवाराचा पराभव झाला होता. त्यानंतर राजन पाटील हे नाराज असल्याचे पाहायला मिळत होते, अशा अनेक चर्चा होत्या. अनेक वर्षांनी सत्ता परिवर्तन करण्यात विरोधी गटाला यश आले होते. पराभवाला वर्ष लोटून गेले तरी देखील मोहोळ तालुक्यात राजन पाटील गट म्हणावा तसा ॲक्टिव्ह नव्हता, अशा देखील चर्चा या काळात होत होत्या. याचाच परिणाम म्हणून माजी आमदार राजन पाटील यांना सहकार महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आले. अध्यक्षपदी नियुक्त होऊन वर्ष उलटले तरी या महामंडळाचा काय विषय हे मोहोळ तालुक्यालाही अजून कळत नव्हते. परंतु वर्षानंतर थेट राज्यमंत्री म्हणून राजन पाटील यांच्या अध्यक्षपदाला दर्जा देण्यात आला. याचेच पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मालकांच्या कार्यकर्त्यांना नवा जोश देण्याचे काम राज्य सरकारने केले आहे, अशाही चर्चा आता उठत आहेत. राज्याच्या मंत्र्यांचा जो लवाजमा असतो तसाच राजन मालकांना वापरता येत असला तरी मालक सामान्य लोकात वावरणारे, त्यामुळे त्यांना या अध्यक्षपदाचा काही घेणं देणं असेल हे वर्षभरापूर्वीही वाटले नव्हते आणि आताही वाटत नाही.